नमस्कार मित्रांनो. तर मला एक गोष्ट अजून एक सगळ्या मित्रांना सांगायची आहे की बघा, 6 वर्षापूर्वी माझंही लग्न झालं, त्यानंतर जॉब पण होता. त्यानंतर मी सतत एक 7 अटेम्प्ट दिले, काही अटेम्प्टमध्ये फेल पण झालो, बऱ्याच अटेम्प्टमध्ये म्हणजे 7ही अटेम्प्टमध्ये कुठल्या ना कुठल्या स्टेजला फेल होत गेलो. मला का सांगायची ही गोष्ट, कारण आपण यार बघा, मी आता माझं जे सिलेक्शन झालं ओपन कॅटेगरीमधून झालं आहे, मला माहीत आहे त्या मुलांचं दुःख काय आणि किती प्रयत्न केल्यानंतर एक ओपनचा मुलगा त्या लिस्टमध्ये दिसतो, हे पण त्याची जाणीव आहे मला. आणि मला खरंच हॅट्स ऑफ आहेत जे पण मुलं किरकोळ मार्काने, 1 मार्काने किंवा 2 मार्काने गेले असतील. बघा, मी 7 वेळा गेलो आहे, एकदा नाही दोनदा नाही, 7 वेळा जर गेलो आहे तर यार तुम्हाला जर तुमच्याकडं अजून पण जर 2 किंवा 3 अटेम्प्ट जरी असतील ना, तर तुम्ही बेस्ट ऑफ बेस्ट द्या. असं समजू नका की हे संपलं आहे. आणि मी पण कधी पण हा विचार केला नाही की उद्याचा दिवस माझ्यासाठी नाही आहे. बघा, उद्याचा दिवस कुणासाठी आहे हे कुणालाच माहीत नाही. मला एकच गोष्ट माझ्या डोक्यात एक लाईन फिट चालते, वेट टिल टुमॉरो. एक गोष्ट आहे, वेट टिल टुमॉरो, म्हणजे उद्यासाठी थांबा. उद्यासाठी का थांबायचं आहे? कारण उद्याचा दिवस सरप्रायझिंग राहतो. आज काय घडणार आहे हे आपल्याला माहीत नसतं आणि उद्या काय घडणार आहे हे पण आपल्याला माहीत नसतं. प्रत्येक क्षण नवीन आहे आणि कुठली गोष्ट तुमच्या आयुष्यात ऑपॉर्च्युनिटी म्हणून येईल ह्यासाठी वेट केलं पाहिजे. मी खूप लोकांना खचताना बघितलं आहे, काही लोकांना आत्महत्या करताना बघितलं आहे. तर त्याच लोकांसाठी, आणि असं झालेलं आहे की आत्महत्या केल्यानंतर यादी प्रसिद्ध झाले आणि त्यांचं नाव आहे. मला ते गोष्ट सांगायची की तुम्ही बघा, थोडं जर नाही थांबलं, थोडे पेशन्स नाही ठेवले ना, तर तुम्ही जाताय त्याचं दुःख नाही आहे, पण तुमच्या मागं ज्या लोकांनी इतके कष्ट केले, आई वडील आहेत, ते किती खचून जाल. तर असं नाही आहे आणि की फक्त ही एकमेव संधी आहे गव्हर्नमेंट एक्झाम तुम्हाला यशस्वी होण्यासाठी. बघा, कित्येक लोक पॉलिटिक्समध्ये पण सफल होत आहे, कित्येक लोक बिझनेसमध्ये पण आहेत, ते तुमच्या पण वरच्या पदावर आहे. पद काही नाही, पद मिळवण्यावर आहे. तुम्ही उद्या बिझनेसमॅन म्हणून पण आमच्या पण वर जाऊ शकताय, कुठले कोणाच्या वर जाऊ शकताय. एखादा चहा विकणारा पण पंतप्रधानांना भेटून तोही अधिकाऱ्यांना फिरू शकतो.
तर मला हे सांगायचं आहे मुलांना की कुठून काय अपॉर्च्युनिटी येईल तुम्हाला माहीत नाही, फक्त वेट टिल टुमॉरो, एवढंच मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे. आणि प्लीज खचून जाऊ नका. मला माहीत आहे काही दुःख आहे काही लोकांचं, ह्या लिस्टमध्ये नाही होऊ शकले. माझे पण खूप मित्र होते की ते होऊ शकले नाही. मला त्यासाठीच मी खूप असं काही आनंदात आहे त्यामुळं असं नाही आहे. मला त्याही लोकांसाठी काहीतरी मार्ग जेवढे काढता येईल मी तर काढेन, पण तुम्ही शांत राहा, अजून एकदा प्लॅनिंग करा आणि उद्याचा दिवस तुमचाच असेल ह्याच्यावर विश्वास ठेवा. Thank you.
आज खरंच बोलायला शब्द अपुरे आहेत. परीस असा लहानपणापासूनच तो खूप गुणी मुलगा आहे आणि लहानपणापासूनच आज अस्मिताताईंचा मुलगा म्हणण्यापेक्षा परीसची आई आज हे जे उपाधी मला लागलेली आहे ती खूप सर्वात मोठी उपाधी आहे. जगातली सर्वोच्च पदवी ही असेल की माझा मुलगा क्लास 1 आहे आणि परीस गायकवाड क्लास 1 ऑफिसर यांच्या ह्या आई आहेत. म्हणजे आत्तापर्यंत शिवसेना उपनेत्यांचा मुलगा यापेक्षा पण परीस गायकवाडची आई हा अभिमान खूप मोठा आहे. आणि हा अभिमान खरोखरच म्हणजे यासाठी परीसची आत्तापर्यंतची मेहनत, तो सेंट जोसेफ हायस्कूलला होता, त्यानंतर गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला तो सगळ्या ट्रेडमध्ये पहिला आला कॉलेजमध्ये, परत राज्यसेवा सरळ परीक्षेमध्ये पण तो राज्यात 10वा आला आणि PWDला क्लास 2 ऑफिसर म्हणून खूप चांगलं काम केलं त्यांनी. आता तो सगळ्यांच्या आपल्या आशीर्वादाने संपूर्ण राज्यामध्ये दुसरा आलेला आहे आणि AEEची परीक्षा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने देऊन आज राज्यात दुसरा नंबर पटकावला. ही आमच्या संपूर्ण गव्हाणे, गायकवाड, त्याचबरोबर सगळे म्हणजे साळुंखे, काळंगे, अनेक परिवार जे ते आमच्याशी जोडलेत, आमचा मनोरमा परिवार, या सर्वांच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि आमचा अभिमान आणि आमच्या संपूर्ण घराण्याचं नाव रोशन केलं त्याबद्दल मी त्याची खरोखर आई म्हणून ऋणी आहे आणि असा मुलगा मला देवानी दिला त्याबद्दल मी आई तुळजाभवानीची ऋणी आहे.